क्रांती ज्योतिबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनानिमित्त सत्यशोधक शिक्षण पुरस्कार वितरण सोहळा नांदेड येथे संपन्न झाला व भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीने शिक्षक रत्न पुरस्कार देऊन शिक्षकांचे सन्मान करण्यात आले. A M K news Nanded. काय आपलं कशाबद्दल पुरस्कार मिळाला?
माझे नाव वर्षा भीमाशंकर येनुरे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाताळा येथे कार्यरत आहे आणि मी शाळेमध्ये विविध उपक्रम घेत राहते आणि शाळेतील विद्यार्थ्यांना समाजाविषयी, समाजातील अन्याय अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देत राहते. असे शाळेतील माझे कार्य पाहून आणि मी कविता लेखनही करते, साहित्यिक आहे. यामुळे भारतीय पिछडा संघटना यांच्यातर्फे मला हा शिक्षकरत्न, सत्यशोधक शिक्षकरत्न पुरस्कार देण्यात आला आहे आणि मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
हां, बोला सर.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा दाताळा येथील सहशिक्षिका सौ सौ वर्षा येनुरे मॅडम यांना जो आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला आहे त्याबद्दल सर्वांना आनंद होत आहे. त्यांचं काम निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. विद्यार्थ्याप्रती त्यांचा जो जिव्हाळा आहे, शाळेमध्ये जे अनेक उपक्रम ते राबवतात, तेवढंच नाही तर विविध स्पर्धामध्ये, विविध प्रशिक्षणामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. या सगळ्या कार्यामुळं त्यांना जो मिळालेला पुरस्कार आहे त्यासाठी त्यां ते स्वतः, त्यांचे कुटुंबीय आणि सर्व मित्रपरिवार खूप आनंदी आहे. धन्यवाद.
मी जयश्री राजेश्वर व्यंकटपुरवार, जीप प्राशा कहाळा बुजुर्ग, सी पी एस कृष्णूर. आज जो भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीने जो सत्यशोधक शिक्षक रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचा प्रदान करण्यात आला त्याबद्दल मी त्या पूर्ण संघटनेचे खूप खूप धन्यवाद धन्यवाद देते आणि शतश त्यांचे ऋणी राहते.
आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेड सावित्रीबाई फुले जयंती निमित्त सत्यशोधक शिक्षकरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कृष्णूर अंतर्गत जीप प्राशा कहाळा येथील आदर्श आणि विद्यार्थीप्रिय शिक्षिका जयश्री राजेश्वरराव व्यंकटपुरवार यांना शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. एक सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं हे संघटन आणि या संघटनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा हा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. खरोखरच नित्यनियमाने आणि प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांसाठी हे अत्यंत प्रेरणादायी पुरस्कार आहे, जेणेकरून याची एक प्रकारची प्रेरणा आहे आणि भविष्यामध्ये आणि आयुष्यामध्ये त्यांनी एक उत्तम कार्य त्यांच्या हातून घड घडणार आहे. म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना या संघटनेच्या वतीनं पुरस्कार सन्मानित करण्याचं काम एक उत्कृष्ट कार्य आहे. यांचं संघटन जय विज्ञान आणि जय संविधान, भारतीय संविधानाच्या या अमृत महोत्सवी महोत्सवी निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या वतीने जरी वर्षभर हा कार्यक्रम जरी आयोजित करण्यात आला असला तरी त्याचाच एक भाग म्हणून या संघटनेच्या वतीने शोषित संघटन अर्थात ज्या क्षेत्रामध्ये जी लोकं कामं करणारे आहेत, प्रामाणिक आणि उत्कृष्ट काम करणारे आहेत, त्याची कुठंतरी नोंद घेऊन त्यांना शाबासकी मिळावी, त्यांच्या पाठीवरून हात फिरावा आणि त्यांना कामाची प्रेरणा मिळावी या हेतूने अतिशय भरीव असं काम करणारे हे संघटन आणि त्या माध्यमातून मोजक्याच लोकांची निवड करून त्यांना प्रेरणा देणारा हा शिक्षक रत्न पुरस्कार नक्कीच त्यांच्या आयुष्यासाठी आणि भविष्यासाठी प्रेरणादायी ठरेल. पुन्हा एकदा मी या भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेडचे मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा माझ्या केंद्रातील जयश्री राजेश्वरराव व्यंकटपुरवार मॅडमचं खूप खूप अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हां, माझे नाव देवणे निर्मला रामराव, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेरली. मी जे आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची पावती म्हणून मला हा पुरस्कार भेटलेला आहे. ह्या पुरस्काराबद्दल भारतीय पिछडा संघटन नई दिल्ली शाखा नांदेड यांचे मी खूप खूप आभार मानते. ह्या संघटनेचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, कारण त्यांचे नियोजन, त्यांच्या ह्या कार्यक्रमाचा ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा आहे की त्यांच्यासाठी जे शब्द बोलणार आहे ते अपुरे पडणार आहेत. आणि आपण स्वतः जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं सांगण्यापेक्षा त्यांनी आपण केलेल्याच्या कार्याची जी मला पावती दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.